रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 399. तुझ मागणे ते देवा, आम्हा तुझी चरण सेवा, आनने घो देसी तरी, रिद्धी सिद्धी मुक्तिचारी. संत संगती सर्व काळ, थोर प्रेमाचा सुकाळ, तुका म्हणे नाम तेणे पुरे माझे काम. देवा, तुला आता हेच मागणे आहे की आम्हाला तुझी चरणसेवा घडावी. या वाचून रिद्धी सिद्धी किंवा चार प्रकारच्या मुक्ती तू दिल्यास तरी आम्ही घेणार नाही. सर्व काळ संतांची संगती दे आणि चित्तात तुझ्या प्रेमाचा अतिशय सुकाळ कर. तुकाराम महाराज म्हणतात, चित्तात तुझ्या नामाची आवड असली तरी देखील त्या योगाने माझी इच्छा पूर्ण होईल. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.